सुंदर अशा मंगलमय वातावरणामध्ये मी या ठिकाणी लाईव्ह घेतलेले आहे, परंतु धुक्याचं प्रमाण भरपूर आहे.
हे पहा कांदे आहेत. या ठिकाणी कांदे लावलेले आहेत. हा आमचा तो डोंगर मी तुम्हाला दाखवलेला आहे. तो हा आमचा डोंगर आहे. सर्दी भरपूर झालेली आहे. वातावरण बिघडलेलं आहे. वातावरण व्यवस्थित नाही. सर्वांनी काळजी घ्या. थंडीही भरपूर आहे. दोन दिवस झाले आभाळाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं थंडी जराशी कमी आहे. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी पांडुरंगा. वावरात जाईन, वावरात जाईन सडून रे पुढं. तू खा ना बाई एखादं, तू खा ना एखादं.
खाना तेवढी नाही दुसरी आण तुला.
नमस्कार नमस्कार. पी लाईफ विलेज, धन्यवाद धन्यवाद. माझ्या व्हिडिओ खाली एखादी कमेंट करा. मी तुम्हाला हे नाही
काय काय करतो आहे नाही पुढे.
एस एच जी संत्री आळा फाट्यावरून आणलेले आहे. संत्री आहे. ठिकाणी वडील जागेवर आहे, आजारी आहेत. हे पहा झोपलेले आहेत आणि ही आई आहे. हे पहा आई आहे. आम्ही शेतामध्ये राहिला असतो. हे पहा आई आहे या ठिकाणी. आणि हे छोटंसं घर आम्ही शेतामध्ये बांधलेलं आहे, कारण की आमची शेती भरपूर लांब आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी छोटंसं घर बांधले वाढलेलं आहे. हे पहा माझं छोटंसं घर आणि ही शेती आहे. समोर तुम्हाला सर्व शेती आहे आणि डोंगराळ भाग आहे. इकडे समोर पहा भरपूर उंच डोंगर आहे. त्याच्याच पड्या कळसुबाईचं महाराष्ट्रामध्ये असणार सर्वात उंच शिखर आहे. धन्यवाद आल्याबद्दल. सलती सिंग, धन्यवाद धन्यवाद ताईसाहेब, धन्यवाद तुमची ताईसाहेब. मी सर्व व्हिडिओ लाईक केलेला आहे, सब वीडियो लाइक किया है. अभी मेरे को मालूम नहीं, हिंदी कम आती है, लेकिन मेरे ताई दादा बहुत हिंदी बोलने वाले हैं, लेकिन मुझे हिंदी कम आती है. मैंने सबको सब्सक्राइबर किया है. मेरा शिक्षण कम हो गया है, मैं आठवीं नापास हूँ.
आठवी शिक्षण झालेलं आहे. हे पहा, या ठिकाणी आमचं हे छोटंसं घर आहे आणि घराच्या भोवतालीच आमची शेती आहे. चार ते पाच एकर कांदे आहेत. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काय काय दादा?
काय नाही.
झोप झोप. हा.
काय खास बात?
खाना हो गया का? कमेंट में बोलो. मेरे को हिंदी कम आती है, लेकिन मैं बोलता हूँ. लाइव लिया है तो बोलना ही पड़ेगा. हे पहा, सुंदर वातावरण आहे. दुःखच लय नाही का बाई? हे पहा, असं वातावरण आहे, डोंगराळ भाग आहे. कारण की मी वारंवार सांगत असतो, मी प्रत्येकाच्या लाईव्हवर जात असतो, त्यांच्या प्रत्येकाच्या लाईव्हवर उंच उंच इमारती असतात, परंतु मी ग्रामीण भागामध्येच म्हणजे आळेफाट्याच्या जवळपास असणार हे आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे. हे पहा, छान असं वातावरण आहे, धुकं भरपूर आहे. हे पहा, या ठिकाणी कांदे लावलेले आहे. आणि गावच्या चारी बाजूने उंच उंच असं डोंगर आहेत. असा हा आमचा परिसर आहे. बडे बडे पहाड हे. या ठिकाणी पहा, छोटंसं घर आणि या ठिकाणी थोडं पडीसारखं बांधलेलं आहे. खास करून स्वयंपाकासाठी किंवा आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी या ठिकाणी चूल आहे. हे पहा, जुनं ते सोनं, जुनी माणसं आहेत. माझ्या आईवडिलांचं वय भरपूर आहे. या ठिकाणी चूल आहे. या ठिकाणी हंडा आहे पाणी तापवण्यासाठी. असं आम्ही शेतामध्ये राहतो आणि या ठिकाणी भरपूर मोठी नदी आहे. हे पहा, कांदे आहेत हिरवेगार आणि त्याच्या खाली गहू आहे आणि गावच्या चारही बाजूने उंच उंच डोंगर आहेत. असा हा आमचा परिसर आहे. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अनिल दादांचंही आगमन झालेलं आहे. अनिल दादा वा वडील आज भरपूर आजारी आहे, आता हालचाल काही करती नाही, सर्व प्रक्रिया जाग्यावर आहे. अनिल दादा धन्यवाद. अनिल दादा माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. अनिल दादांचाही चॅनल आहे. अनिल दादांचा प्रत्येक ताई दादांना सपोर्ट असतो. खरोखर दादा, तुमचा सपोर्ट हा सर्वांना असतो. हे पहा, वडील जागेवर आहे. या ठिकाणी संत्री दिली होती, तीही खाल्ली नाही. अनिल दादा बरं आहे का? मुलं बरी आहेत का अनिल दादा? अनिल दादा म्हणतात एकच वादा. राजू दादा नमस्कार, धन्यवाद. अनिल भाऊ धन्यवाद. अनिल दादा म्हणतात तीन नंबर लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद. हो का राजू दादा? हो. अनिल दादा वडील भरपूर आजारी आहेत.
हे पहा, आई घरात येत आहे आता. आणि बंधू, मोठे बंधू होते, त्यांना झालं सहा सात वर्ष एक्सपायर झालेले. हे पहा, हे मोठे बंधू आहेत. कैलासवासी बाळासाहेब लक्ष्मण फापाळे, मृत्यू दिनांक पाच तीन दोन हजार अठरा.
अयो.
हे पहा, वडिलांना संत्री आणलेली आहे. संत्री आहे, टमाटर आहे. अनिल दादा, मुलं बरी आहेत का? मी ठीक आहे दादा. तुम्ही नवीन मोबाईल नंबर व्हिडिओवर टाका. हो, चालतंय चालतंय. मी ठीक आहे दादा, तुम्ही नवीन मोबाईल नंबर व्हिडिओवर टाका. चालेल चालेल, तुमच्या व्हिडिओवर टाक. शॉर्ट व्हिडिओवर टाकू का? की आहे. दादा, स्वतः स्वतःची आणि वडिलांची काळजी घ्या. धन्यवाद दादा, धन्यवाद. मी कुठंच जात नाही आता घर सोडून अनिल दादा, कारण की वडिलांची परिस्थिती भरपूर अवघड आहे. हागणं मुतणं सर्व जागेवर आहे. सर्व विधी भरपूर अवघड आहे. हागणं मुतणं सर्व जागेवर आहे. सर्व विधी जागेवर आहे. श्री स्वामी समर्थ रामकृष्ण. पंधरा वीस मिनिटं घेत असतो. अनिल दादांना माहीत आहे, मी प्रत्येकाच्या लाईव्हवर जातो, फक्त दोन ते तीन कमेंट करत असतो आणि लगेच गायब होत असतो. अनिल दादा मला काय म्हणत असतात, राजू दादा थांबा थांबा. परंतु मी दोन ते तीन मिनिटं प्रत्येक ताई दादांच्या लाईव्हवर जातो आणि हाय लाईक आणि बाय करतो. आणि अनिल दादांचा देखील चॅनल आहे. अनिल दादांचे अनिल दादांचे मला वाटतं तीन ते चार पाच आयडिया आहेत. ते प्रत्येक ताई दादांना श्री समर्थ रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझे नावकरी आहेत, ते म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद दादा, धन्यवाद. परंतु खरं दादा, राजेश दादा, तुम्हाला माझा सलाम आहे. तुमचं एवढं वय असताना देखील तुमचे व्हिडिओ अप्रतिम आहेत. छान ऍक्टिंग करता खरोखर. तुम्हाला तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ आणि जय भीम, जय महाराष्ट्र. राजेश दादा, अनिल दादा, सर्व ताई दादांना विनंती आहे, जेवण झालं की नाही? माझं आत्ताच जेवण झालेलं आहे. सर्व ताई दादांना विनंती आहे, कमेंटमध्ये सांगा जेवण झालं का नाही.
आणि सर्वांनी खास करून काळजी घ्या, कारण की थंडी आता कमी झालेली आहे, परंतु हे वातावरण रोगार आहे, वातावरण नीट नाही, चांगलं वातावरण नाही. भरपूर जण आजारी पडत चाललेले आहेत, कारण की थंडी आणि खोकला, सर्दी याचे प्रमाण वाढलेले आहे. सर्वांनी एकमेकांची काळजी घ्या. थंडी तर कमी झालेली आहे, थंडी अजून एक ते दोन महिने आहे. पौष महिन्यापर्यंत माझी आई सांगत आहे थंडी आहे. मला वाटतं मकर संक्रांतीपर्यंत असू शकते.
बिजा.
रा राजेश दादा म्हणतात, राजेश दादा चा राजेश दादा चा ना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद धन्यवाद आर के दादा. आर के दादा म्हणजेच राजेश दादा माझे नावकरी आहेत, त्यांचाही चॅनल आहे. अनिल दादा, तुम्ही त्यांच्याही चॅनलवर भेट द्या. अनिल दादांचं चार पाच I D आहेत, त्यांना सपोर्ट करा. खरोखर राजेश दादांचा चॅनल अतिशय छान आहे. राजेश दादाचा राजेश दादांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद धन्यवाद. आपली दोघांचीही राशी एक आहे दादा. आर के दादांना सर्वांनी सपोर्ट करा. आर के दादांनाच नाही, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. लक्षात ठेवा, सपोर्टशिवाय पर्याय नाही. आणि राग मानू नका, कोणाच्या लाईव्हवर कुणी आलं नाही गेलं नाही तरी चालेल, परंतु लाईव्ह घेत असताना लाईव्हवर जर कुणी आलं नाही आपल्या तरी राग मानू नका. लाईव्ह चालू ठेवीत जा, दहा ते पंधरा मिनटं व्ह्यू वाढत असतात. व्ह्यू महत्त्वाचे आहेत हे लक्षात ठेवा. परंतु लाईव्हवर नाही गेलं तरी एखाद्या व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, लाईक करीत राहा.
तर आहे ना दोन आहे ना.
लक्षात ठेवा, यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. तीन जण लाईव्हवर आहेत परंतु कमेंट करते नाही. चालतंय, नाही केली तरी चालेल, परंतु लाईव्ह अशी पाहत जा. प्रत्येक ताई दादी दादांची लाईव्ह पाहत जा. नाही कोणी तिथं आम्ही भरपूर ताई दादा आहेत, कोणी उत्तर प्रदेशचे आहेत, तर कोणी यू पीचे आहेत, तर कोणी बिहारचे आहेत आणि महाराष्ट्रात ते भरपूर चॅनल आहेत. आमच्या परिसरामधून देखील भरपूर यूट्यूबर आहेत. आळेफाट्याचे आहेत, मंचरचे आहे, जुन्नरचे देखील आहेत, आळेफाट्याचे आहे. इथं राजूर को जेवण दादा, सर्व ताईदादांना विनंती आहे, एकमेकांच्या लाईव्हवर जात जा. कमेंट नाही केली तरी चालेल, लाईव्ह पाहत राहा, व्ह्यू तरी त्यांना पडत राहतील. आणि सर्व ताईदादांना विनंती आहे, दहा ते पंधरा मिनटं लाईव्ह घेत जा. नाही एक तास तर पंधरा ते वीस मिनटं नक्की घेत जा. आपले व्ह्यू वाढत असतात. आणि नाही लाईव्हवर कोणी आलं तर नाराज व्हायचं नसतं. यूट्यूबचं एक अशी सोशल मीडिया आहे की कोण कोणाच्या लाईव्हवर जाईल सांगता येऊ शकणार नाही. त्यामुळं एकमेकांच्या लाईव्हवर जा किंवा जाऊ नका, परंतु त्यांचा लाईव्ह पाहत जा. कोण कसं बोलतो, कोण कसं कोण कसं बोलत नाही यावर लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ बोलत नाही यावर लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ. हे पहा.